नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, आज आपण इंग्रजी विषयाची इयत्ता सहावीची जी बेसलाईन टेस्ट झाली, पायाभूत चाचणी 2024-25ला, त्या बेसलाईन टेस्टचे म्हणजेच पायाभूत चाचणीची जी उत्तरं आहेत ती उत्तरं या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी ही बेसलाईन टेस्ट सोडूया. पहा, ओरल सेक्शन हा 10 मार्काचा होता. पहा, त्यानंतर रायटिंग सेक्शन या ठिकाणी पाहून आपल्याला महत्त्वाचा आहे, तो आपण या ठिकाणी पाहूया. क्वेश्चन नंबर 3 आहे, Observe the given chart carefully आणि complete the following activities. पहा, हा चार्ट आपल्याला ऑब्झर्व करायचा आहे, काळजीपूर्वक त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली गोष्टी सोडवायच्या आहेत. पहा, ए आहे, Write the following number in word. 8. पहा, 8 नंबर वर्डमध्ये लिहायचा आहे. पहा, EIGHT. त्यानंतर 20, TWENTY, 20. 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन होता. पहा, बी आहे, Write the following number in figure. अंकामध्ये लिहायचं आहे. पहा, 72 म्हणजे 72, 100 म्हणजे 100, ही संख्या या ठिकाणी अंकामध्ये लिहायची होती. त्यानंतर पुढं आहे, Complete the following sentence with the help of given chart. There are dash dash day in the week. पहा, There are 7 day in the week. December has dash dash days. पहा, 31 डेज. डिसेंबरमध्ये किती दिवस असतात? तर 31 दिवस असतात. आणि आठवड्याचे दिवस किती? तर 7 दिवस. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 आहे, Do as directed, match the column with their correct opposite word. पहा, बिगचं ऑपोजिट वर्ड आहे स्मॉल आणि इनसाईडचं आउटसाईड, अशा पद्धतीने लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर बी आहे, Write down the similar word in the following. पहा, म्हणजे समानार्थी शब्द. राईट म्हणजे ट्रू, डिफिकल्ट म्हणजे हार्ड. म्हणजे पहा, राईट म्हणजे बरोबर, ट्रू म्हणजे देखील बरोबर, डिफिकल्ट म्हणजे कठीण आणि हार्ड म्हणजे देखील कठीण. अशा पद्धतीचे हे सिमिलर वर्ड या ठिकाणी लिहिणं अपेक्षित होतं. पहा, क्वेश्चन नंबर 5 आहे, Read the following passage and complete the activity. Baby has around dash dash bones in their body. पहा, म्हणजे लहान मुलाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? तर 13 हाडे असतात. Grown up have dash dash bones in their bodies, fewer. अशा पद्धतीचं या ठिकाणी उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर Complete the following sentence from this passage. Dash dash grow again the repair itself, bone. Doctor use plaster cast to help it grow properly. या ठिकाणी ग्रो प्रॉपरली लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर Write down the singular of the following words. पहा, म्हणजे हे अनेक वचन आहे, त्याचं एक वचन लिहायचं आहे. Singular, babies baby, bones bone, अशा पद्धतीने. Read the stanza and complete the following activity. पहा, हा जी कविता आहे ती कविता आपल्याला काय करायची आहे? वाचायची आहे आणि त्यावर आधारित जे ॲक्टिव्हिटी आहे ते आपल्याला पूर्ण करायच्या होत्या. पहा, काय ॲक्टिव्हिटी आहे? The match the animal action that they perform. पहा, मग ॲनिमलची ॲक्शन. पहा, मंकी काय होतं? स्विंग करतो आणि स्क्वेअर स्क्विरल काय करते? तर लेप्स म्हणजे या ठिकाणी झेप घेते. त्यानंतर बी आहे, Fill in the blank with the help of the stanza. The lion walk on paws. The swallow can dive and swim. पहा, म्हणजे पॉज आणि स्विम हे या ठिकाणी रिकाम्याच्या जागी येणं गरजेचं होतं. पहा, त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, Match the picture with the dialogue and rewrite the given table. पहा, या ठिकाणी काय करायचं? हे जे पिक्चर आहे 1, 2, 3 and 4, हे जे पिक्चर आहे ते पिक्चराच्या या ठिकाणी मी जोड्या लावल्यात, परंतु आपल्याला काय करायचं आहे? त्याचं लिहायचं आहे डायलॉग. तो खाली टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये लिहायचं आहे. पहा डायलॉग, पहा मी हे पहिले लिहिलेलं आहे. फर्स्ट चित्र आहे, पहिलं चित्र, Will you please guide me this address? Will you please guide me this address? Have you broken this cup? May I come in, madam? Question mark आहे पहा सगळ्याला. Are you coming with us? We are going to play. अशा पद्धतीचा हा डायलॉग त्या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचा होता. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 आहे, Complete the letter with the help of the word given in the back bracket. 4 मार्क्ससाठी होतं. पहा, ब्रॅकेटमध्ये हॉलिडे, फाईन, नेटिव्ह, फॅमिली हे शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला या लेटरमध्ये टाकायचे होते. पहा, या ठिकाणी आपण टाकूया, Dear friend, how are you? I hope you are fine. I received your letter today. I am very happy. I know about your result. You ask me about how did you spend my holiday. I visit my native place in holiday. I enjoy my summer vacation with my family. Thank you. Begging my pen friend. Your friends XYZ. अशा पद्धतीचे फाईन, हॉलिडे, नेटिव्ह आणि फॅमिली हे शब्द या ठिकाणी आपल्याला टाकायचे होते. त्यानंतर कंप्लीट your own profile. या ठिकाणी आपली प्रोफाईल कंप्लीट करायची होती. फुल नेम अँड ॲड्रेस. पहा, विद्यार्थ्यांनी आपला फुल नेम आणि ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. मी टाकलं आहे नेम. पहा, विजय पांडुरंग कसरे, ॲट पोस्ट पळसुंदे, तालुका अकोले, डिस्ट्रिक्ट अहमदनगर, पिन 422610. अशा पद्धतीचा आपला फुल नेम आणि ॲड्रेस आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बी आहे, Hobbies and favourite subject teacher. My favourite hobby are playing cricket and reading. My favourite teacher's name is Nimse sir. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला हॉबीज अँड फेवरेट टीचर त्या ठिकाणी लिहायचे होते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 आहे, Write a short essay on my favourite teacher with the help of given point. पहा, या ठिकाणी पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंटच्या आधारे आपल्याला काय करायचे आहे? माय फेवरेट टीचर हा जो एसे आहे, निबंध आहे, तो पूर्ण करायचा आहे. 6 मार्कासाठी आहे. पहा, फक्त यामध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्या जरी भरल्या तरी आपल्याला या ठिकाणी 6 मार्क मिळणार आहेत, पण योग्य आणि अचूक भरणं गरजेचं आहे. पहा, There are many teacher in my school, but Kadam sir is my favourite teacher. He 38 years old. He is very clever and simple by nature. He help me in my studies. He teach us English subject. I love his study. He teach with us. I am very proud of my teacher. अशा पद्धतीचं या ठिकाणी एसे आपल्याला काय करायचं होता? माय फेवरेट टीचरवरती लिहायचा होता. अशा पद्धतीने आज आपण इयत्ता सहावीची, या सहावी इयत्तेची जी इंग्रजी विषयाची जी पायाभूत चाचणी झाली, त्या पायाभूत चाचणीचं जे प्रश्न होते त्या प्रश्नांचं उत्तराचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपल्या या चॅनलवरती मी सर्व जे पायाभूत चाचणीचे प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका, बऱ्याचशा प्रश्नपत्रिका सोडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलवरती या ठिकाणी या प्रश्नपत्रिका कुठं एखादी अर्धी चूक देखील होऊ शकते, कारण की माणूस हा चुकीचा या ठिकाणी पुतळा असतो किंवा जो चुकतो तोच माणूस आणि जो चुकत नाही तो देव असं म्हटलं जातं. त्या पद्धतीने की एखादी चूक असेल तर ती या ठिकाणी तुम्ही काय करा, ॲक्सेप्ट करून घ्या आणि त्या ठिकाणी मला कमेंटमध्ये देखील सांगू शकता की सर, हे तुमचं चुकलेलं आहे, तर आपण ते काय करू, दुरुस्त करू. पहा, अशा पद्धतीने आपण बेसलाईन टेस्ट जी इयत्ता सहावीची बेसलाईन टेस्ट आहे, या बेसलाईन टेस्टची जी उत्तर आहेत ती या ठिकाणी रायटिंग सेक्शन या ठिकाणी पाहिलेलं आहे. ओरली सेक्शनमध्ये काय सांगितलं आहे? Tell the name of any six thing that you observe the classroom, at home, in the garden, in the market. म्हणजे त्याला काय विचारायचं होतं की तुला जे सहा अशा पदार्थ सांग की तू क्लासरूममध्ये किंवा घरामध्ये किंवा गार्डनमध्ये किंवा मार्केटमध्ये पाहतो, त्याचे नावं विचारायचे आहेत. आणि recite any one poem as per your choice. पहा, या ठिकाणी पोएमचं हे करायचं होतं. म्हणजे या ठिकाणी हे जे दोन प्रश्न आहेत, ते दोन प्रश्न आपण विद्यार्थ्यांना 10 मार्कासाठी जे ओरली सेक्शन होता त्या ओरली सेक्शनमध्ये विचारणं अपेक्षित होतं. पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सहावी इयत्तेचा हा इंग्रजी विषयाचा जो पायाभूतचा पेपर आहे तो पायाभूतचा पेपर अत्यंत सोप्या पद्धतीने या ठिकाणी समजून घेतलेला आहे.